नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी चालली आहे आपल्या दिवा मार्केटला, फिश मार्केटला. तर आज बुधवार आहे, तर आज जरा फिश घेऊया आणि तुम्हाला तिकडचं आजचं क्लायमेट दाखवूया कसं आहे. चला तर.
सुरमई पण आहे, बांगडा मोठा आहे, घ्या. मस्त पीस आहे, मोठा पीस.
मुशी पण आहे.
बोला मग. काय देऊ ताई?
हा, ते बघते तिथे जवळ.
हा,
ते बघते तिथे.
बांगडा मोठे आहे, मस्त
कुठे कुठे
तिथे.
आहे.
मुशी?
350ला देईल ताई, मोठी जोडी आहे. मोठे मस्त मोठे आहे. हा, मोठे मजबूत वाले आहेत ताई, चांगले मोठे.
350 नाही देत.
तेव्हा मोठी घेतलेली.
बघा, ही पाहिजे ही मोठी पाहिजे. मोठ्या मोठ्या आप मोठी है, डाल के देगा आपको, टेंशन मत लो. कभी कम नहीं देगा, जो हमेशा लेता है उनको पहला ही बोलने का जरूरत भी नहीं पड़ेगा, बराबर है. पापलेटांचं वाटत थोडं आखा रखने का, तीन अक्का तीन का पीस करने का है या सुरमई पण आहे.
मंडळी, मी आता दिवा मार्केटमधून आले, थोडा फ्रेश झाले, तर आपण जेवणाची तयारी सुरू करू. तर इथे बघा, मी इथे घेतलं आहे तिसऱ्या करण्यासाठी हे थोडंसं लसूण, एक कांदा, थोडंसं कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपण जे तिसरे आहेत ना या उकडवून घेतल्या मी आणि त्याच्यानंतर त्याची एक अशी हे ठेवलेली आहे शेल, बाकीचा मी टाकून दिलेला आहे. आणि त्याचा जो स्टॉक होता ना तो आपण गाळून घेतलेला आहे. गाळून यासाठी घ्यायचं आहे कारण याच्यामध्ये रेती असते, मग ती रेती पण ह्याच्यामध्ये येऊ शकते, म्हणून ते पाणी गाळून घ्यायचं. आणि माझ्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं, तर हे थोडं वाटण माझ्याकडे आहे ते मी घालणार आहे. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तेल घालून घेऊया आपण, तेल तापू दे. मी 7-8 पाकळ्या घेतलेल्या लसणाच्या. आता आपण त्यात घालूया थोडंसं कांदा.
आपण टाकूया थोडी हळद, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या, आमच्याकडे तिखट आवडतं. थोडी घालूया, मसाला करते. शिंपल्या घालून घेतल्या, मस्त असं मिक्स करून थोडंसं पाणी घालूया, पण घालून घेते. ह्याला एक उकळ येऊ दे, मग आपण वाटप घालूया. उकळी आलेली आहे, आपण ह्याच्यामध्ये वाटप टाकून घेऊया. आणि हो, न चुकता आमसूल घालायचं आहे. इथे मी आमसूल घेतले, हे आपण टाकून घेऊया. कालवण झालेलं आहे. इथे माझं तिसऱ्याचं कालवण होतच आहे. आता एक कड आला की मी कोथिंबीर टाकून माझं कालवण रेडी आहे. इथे बघा, इथे दुसऱ्या ठिकाणी मी मोरी घेतली आहे, तिला चांगलं मॅरिनेट केलेलं आहे आलं लसूणची पेस्ट लावून, हळद, मीठ, मसाला असं सगळं मी पेस्ट करून आपलं त्याचं मॅरिनेट केलेलं आहे. आणि इथे मी घेतलं आहे तांदळाचं पीठ छानपैकी, त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडासा रवा, असं मी एक प्रकारे हे करून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण डीप करून आता थोड्या वेळाने आपण इथे पॅनवरती फ्राय करूया.
तेल तापत ठेवलंय मी इथे. याला छान उकळी आलेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया आपण. इथे आपली मच्छी फ्राय होते. स्वप्नील आणायला जाते. तो आता येतोय ना, लिफ्ट मध्ये घाबरतो. मी खाली गेली आणि तो वरती गेला. आता पुन्हा मला लिफ्टने वरती जावं लागेल. लिफ्टने यायला घाबरतो. मागच्या वेळेला अडकला होता एकदाच, लाईट ऑफ झाली म्हणून. आलास? मला वाटलं तू गेला की काय, अवधा स्वभाव आलेला आहे स्कूलमधून. काय झालं?